नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा जॉईन तुम्ही होऊ शकता. ओके, तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल तर खाली डिटेल दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये रीड करा, खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करू शकता. आणि नवीन असाल तर एक वेळ चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील. ओके, तर आता आज आपण बघूया की आज 22 तारीख, कोर्टाचा आज निकाल होता. बरेच विद्यार्थी आणि पालक हे आतुरतेने वाट बघत होते की आजच्या निकालामध्ये निर्णय तरी लागेल का, बरोबर आहे. पण आजच्या निकालामध्ये निर्णय लागलेला नाही, जो काही निर्णय आहे तो उद्या वर ढकललेला आहे. तर आज काय झाले, आज दिवसभरामध्ये आपण बघूया. सकाळी 10:30, 10-10:30ला हेरिंग स्टार्ट झालेली हो. ओके, जेव्हा हेरिंग स्टार्ट झाली तेव्हा जो काही NTA ने डेटा जो काही त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश केलेला होता, तो डेटा वाईज किती विद्यार्थी कोणत्या सेंटरवर काय, हे सर्व सिनियर ॲडव्होकेट असतील त्यांनी सर्व त्यांची बाजूही मांडलेली होती. सकाळच्या मुद्द्यामध्ये त्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. बिहार असेल, पटना असेल, त्या साईडची सुद्धा जास्त बाजू मांडलेली आहे की कोणत्या बाजूला कोणत्या साईडला पेपर हे सोशल मीडियाच्या माध्यमातून हे झालेलं आहे, कोणत्या बाजूला हे सेंटरवर पेपर लीक झालेला आहे, की कोणत्या बाजूला कोणत्या ठिकाणी की जिथं पेपर प्रिंट करताना लीक झालेले, हे सर्व गोष्टी त्यांच्या लक्षात घेऊन, कारण ज्या ठिकाणी जास्त मार्क्स आहेत त्यांनी एक अनालायसिस करून ज्या विद्यार्थ्यांना ती गोष्ट तिथं लक्षात घेतलेली आहे आणि यांची बाजूही मांडलेली आहे. तर आता सकाळचा तो मुद्दा झाला. सकाळमध्ये जी काही झालेली हेरिंग त्यामध्ये एवढं काही इम्पॉर्टंट ह्या गोष्टी नव्हत्या. तर आता दुपारनंतर काय झालेलं आहे, दुपारमध्ये अशा त्यामध्ये हे केलेलं आहे की आता पेपर लीक असेल, ओके, आणि रिनीट असेल, ह्या गोष्टी थोड्या साईडला ठेवल्या दुपारनंतर. ओके, याबद्दल काही त्यावर चर्चा झालेली नाही. तर दुपारनंतर असं झालेलं आहे की फिजिक्समध्ये एका क्वेश्चन, एक क्वेश्चन आहे, एका क्वेश्चनला दोन आन्सर दोन ठिकाणी विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केलेले, बरोबर. फिजिक्स मधला क्वेश्चन आहे एक, त्यामधल्या दोन ठिकाणी अटेम्प्ट केलेले विद्यार्थ्यांनी, एक बी मध्ये आणि एक डी मध्ये, असे दोन क्वेश्चन दोन एका क्वेश्चन मध्ये दोन ठिकाणी अटेम्प्ट केलेले आहेत. आता तो जो फिजिक्सचा क्वेश्चन आहे तर त्यांचं जे आन्सर आहे तर आन्सर हे टेंटेटिव्हली 4 आहे, म्हणजे डी आहे, बरोबर. पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेले, बी आणि डी मध्ये हे केलेले, टिक केलेले, बरोबर. पण त्यामध्ये ते आन्सर असेल फॉर एक्झाम्पल 4, तर अजून हे कन्फर्म आतापर्यंत हे कोणत्याच शिक्षकाला कोणत्याच क्लासेसवाल्याला हे कन्फर्म करता आलेलं आन्सर नाहीये. आता तो मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. मग ज्या विद्यार्थ्याचा आपण फॉर एक्झाम्पल जर डी धरलं, ज्या विद्यार्थ्यांचा आन्सर ते करेक्ट असेल, तर ज्या विद्यार्थ्यांनी आता दोन वेळेस अटेम्प्ट केलेलं आहे, एका क्वेश्चन मध्ये दोन बी आणि डी मध्ये अटेम्प्ट केलेलं असेल, आणि जर डीच त्यांचा आन्सर असेल तर त्या विद्यार्थ्याचा 5 मार्क्स हे मायनस होतील. ओके, ते 5 मार्क्स हे मायनस होतील. त्यांनी आता एक नवीनच हे पॉईंट काढलेला आहे की हे म्हणजे दोन क्वेश्चन, एक क्वेश्चन आहे ते एका क्वेश्चन मध्ये दोन आन्सर दोन ठिकाणी, कारण की NTA सांगितलं होतं की जे काही नवीन जो काही सिलेबस दिलाय, नवीन NCERT आहे त्यामधले आम्ही क्वेश्चन देऊ, पण एक नवीन मधला सुद्धा एक आन्सर होतं आणि ओल्ड NCERT आहे त्यामधलं सुद्धा एक आन्सर होतं. तर बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होऊन त्यांनी दोन जे काही आन्सर आहे दोन आन्सर दोन्हीला सुद्धा टिक केलेलं आहे. पण यामध्ये गृहीत काय धरल्या जाईल, जे की नवीन NCERT आहे, नवीन NCERT मधलं जे आन्सर आहे तेच त्यामध्ये गृहीत धरल्या जाईल. तर त्यामध्ये असा विषय केला त्यांनी की त्यामध्ये जे काही आतापर्यंत आन्सर क्लेरिफाय झालेलं नाहीये, म्हणजे काही IT कॉलेजमधले जे काही IT आहे, IT मधले जे काही हेड सिनियर असतील त्यांना उद्या सुप्रीम कोर्टामध्ये सकाळी 10:30 सकाळी 12 पर्यंत बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्याकडून जे 3 जे सिनियर असतील, जे काही टीचर असतील जे सिनियर IT मधले, तर त्यांना उद्या फिजिक्सचे जे असतील सिनियर त्यांना बोलवलेलं आहे आणि तिघांना हे अनालायसिस करून कोणता आन्सर आहे हे त्याच्यावर पब्लिश होईल, त्याच्यावर हे डिपेंड गोष्टी होतील. एकतर बी किंवा डी या दोन मधलं त्यावर कोणता आहे ते म्हणजे ॲज अ टेंटेटिव्हली प्रूफली आहेच की डी असेल, पण उद्या ते क्लेरिफाय हे करतील. तर उद्या 12 नंतर हे सर्व क्लेरिफाय होईल. आता जेव्हा क्लेरिफाय होईल त्यानंतर मग काय, बऱ्याच विद्यार्थ्यांचा पालकांचा प्रश्न असेल, मग क्लेरिफाय झाल्यानंतर काय, तर री रिझल्ट 100% हे अपलोड होईल, री रिझल्ट लागेल. रिझल्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी दोन ठिकाणी दोन्ही आन्सरवर टिक केलेला असेल त्यांचे 5 मार्क्स हे मायनस होतील. 5 मार्क्स जर मायनस झाले, आता फॉर एक्झाम्पल 64 अंदाजे काहीतरी 67 च्या आउट ऑफ 720 आहेत, बरोबर, तर तेच जर मायनस केले तर फक्त 17 ते 18 विद्यार्थी हे ऑल इंडियामध्ये हे आउट ऑफ 720 पैकी 720 मार्क्स घेतील. तर यामध्ये सुद्धा रँक परत कमी होईल. आता जो लीक पेपर असेल ह्या गोष्टी ह्या त्यांनी साईडला ठेवल्या आणि या जो ग्रेस मार्क्स दिलेले बऱ्याच विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स, कारण की एक ओल्ड NCERT आणि एक न्यू NCERT हे जे क्वेश्चन होते विद्यार्थ्यांनी दोन ठिकाणी टिक केले होते, त्यामधले कोणतं तरी कॉन्फिडेंटली एकच ज्यांनी केला असेल जे न्यू NCERT मधले त्यालाच हे 5 मार्क्स दिले गेले आहेत ऑलरेडी, पण ज्यांनी दोन ठिकाणी हे केलेले आहे त्याचे परत री रिझल्ट लावून त्याचे 5 मार्क्स हे मायनस करण्यात येतील. हा सुद्धा कोर्टात आज सिनियर ॲडव्होकेट कडून सुद्धा हा मुद्दा मांडलेला आहे. आणि त्यावर उद्या जे काही हेड असतील IT मधले, जे IT मधले हेड असतील तर त्यामध्ये उद्या त्यांचं डिसिजन करून आन्सर कोणता आहे ते कळवण्यात येईल आणि त्यानंतरच विद्यार्थ्यांची री रिझल्ट लावून की कोणता आन्सर आहे आणि कोणता आन्सर रॉंग आहे त्यावर विद्यार्थ्याचे मार्क्स ठरवल्या जातील री रिझल्ट होऊन. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा मुद्दा आहे की सर रिनीटचं काय आहे, हे बघा यामध्ये रिनीट बऱ्याच वकिलांनी सुद्धा त्यांची बाजू मांडलेली आहे की रिनीट व्हायला पाहिजे नाही. यामागील कारण असंही सांगितलेलं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी हार्डवर्क करून स्वतःच्या बळावर मेहनत करून जे काही मार्क्स आहेत ते स्वतः मिळवलेले आहेत, बरोबर आहे. ज्या ठिकाणी त्यांनी डेटा अनालायसिस केलेला आहे, NTA कडून दिलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचं कसं, काही एक लेडी ॲडव्होकेटनी सुद्धा आज मुद्दा मांडलेला होता की त्या विद्यार्थ्यांनी हार्डवर्क खरंच करून स्वतःच्या बळावर मेहनत करून अभ्यास केलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकते, त्यांना हा त्रास होऊ शकतो. तर यामध्ये असंही काही केलेलं आहे आणि काही ॲडव्होकेटांनी असं केलेलं आहे की रिनीट हे व्हायला पाहिजे. कारण की रिनीट का व्हायला पाहिजे हे सांगितलं त्यांनी की रिनीट जर झालं नाही काही दुसरं ऑप्शन त्यामध्ये काहीच नाहीये, कारण कट ऑफ वाढेल, सर्वच गोष्टी वाढतील आणि जे काही विद्यार्थ्यांनी फ्रॉड केला आहे ते त्यांच्यावर काहीच होणार नाही आणि त्यांना ऍडमिशन चांगल्या कॉलेजला मिळेल. तर आता यामध्ये पहिला प्रश्न म्हणजे रिनीट किंवा री रिझल्ट, सॉरी रिनीट असेल किंवा लीक पेपर असेल, तो जे आफ्टर दुपारनंतर जे काही डिस्कशन झालेलं आहे त्या डिस्कशन मध्ये काही त्यांनी दिलेलं नाही. त्यात दुपारनंतर जो मुद्दा होता तो फक्त या ग्रेस मार्क्सवर होता. जे काही फिजिक्सच्या क्वेश्चनला ग्रेस मार्क्स 5 दिलेले आहेत ते ग्रेस मार्क्स मायनस किंवा प्लस याबद्दल सर्व चर्चा झालेली आहे. ते सुद्धा उद्या या दुपारनंतर जे काय आहे हे उद्या दुपारनंतर आपल्याला सर्व कळवण्यात येईलच. यानंतर चर्चा उद्या 99% उद्या सर्व क्लेरिफाय जो काही ऑर्डर आहे ती ऑर्डर द्यायला पाहिजे. एक तर रिनीट होईल किंवा रिनीट होणार नाही. तसंही रिनीटचे काही चान्सेस नाहीये. सर्व गोष्टी जर लक्षात घेतल्या तर एवढंही इझी नाहीये रिनीट. पण काही विद्यार्थ्यांचं असेल, काही यांचं सिनियर वकिलांचं म्हणणं आहे की रिनीट व्हायला पाहिजे, दुसरं काही ऑप्शन नाहीये. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की रिनीट ही व्हायला पाहिजे नाही. ही गोष्ट आज जे काही हेअरिंग झालेले आहे यामध्ये मी जे काही माझ्या लक्षात आलेल्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नवीन तुम्ही जर व्हिडिओवर असाल तर एक वेळ चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी जे काही गरजू आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.